जाईल नाही कुठं तो. कालू, तू शाळेत जातो? हो. मग तू पाटी देऊ तुला? पाटी, दप्तर, दप्तर देऊ? हो ना. मग पेन देऊ का? पेन, पेन पण देऊ? नको.
हो.
मग काय देऊ तुला? पुस्तक, पुस्तक देऊ ना. मग पाटी, पाटी.
काका कुठे आहेत रे कालू? काका कुठे आहेत काका? आई, आई.
घरात. आई घरात आहे.
काय करते रे?
ना स्वयंपाक करते. आई काय करते? आई तुझी काय करते? स्वयंपाक बनवते. बाबा आलेत ग.
बाबा आले ग.
बापा ये इकडे.
बाबा कुठे आहे? ना बाबाला जेवायला बनवते? हो.
हो.
बर. ना मग तुला, तुला पण, तुला पण, हो, तुला पण जेवायला, हो ना.
हा, तुला पण जेवण बनवते.
काल्याला पण ना. हा ना दीदीला, परतूला.
हो.
मी आईच्या बरोबर जातो. जा ग आई, जा.
चल, माझ्याबरोबर येतो का?
तुम्ही तिकडून या ना, तेव्हा तो बोलायला.
येतो माझ्याबरोबर कालू?
हो हो ताई, ऐका ना, तिकडून या ना.
हा, जा तिकडं जाईल.
जा तिकडं. आईच्या बरोबर जातो तुम्ही?
चल, माझ्याबरोबर येतो का कालू?
आईच्या बरोबर जातो?
येतो. चल, तुला शाळेत घेऊन जाते मी.
जातो.
येतो शाळेत?
काकू नाही बघ, काकू आले बघ, तुला न्यायला आले काकू.
काकू, काकू कुठे गेली? काकू
गारगावला गेली.
काय करायला गारगावला?
काय गारगाव पण सांगत आहे.
काय करायला गेली ती?
काय करायला गेली गारगावला? बाजारात. काकू कुठे गेली? बाबा आले.
बाबा ये.
बाबा ये.
बाबा कुठे आहेत रे?
काकू काय येतो? मग चल, चल माझ्या बरोबर, चल चल माझ्या बरोबर, चल चल आपण जाऊ, चल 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 ना.
कुठे सांगतो?
गारगावला, गारगावला.
देवस्थान आहे.
तू पाणी पितो का रे कालू? पाणी पितो का? हो.
अजून बोल.
काकू कुठे? काकू कुठे?
काल्या, ए काल्या, काकू
काकू
घे ना.
आले, जातो बरोबर काकूच्या बरोबर?
येतो का?
नको, चल ना, जेवायला जाऊ, चल. अरे चल ना.
परतूला परतूला
नाही नको, जेवायला चल.
परत सांगतो.
परतू सांगतो तो.
परतू कुठे? परतू नाही.
परतू कुठे गेली रे काल्या? परतू कुठे गेली? हा,
कुठे आहे?
घरात. काल्या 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 काय काल्या, तू येतो शाळेत? येतो येतो. चल मग.
येतो येतो.
मग तू बाजारात येतो? गारगावच्या बाजारात येतो?
येतो का?
गावात येतो?
चल.
गारगाव मध्ये? हा, तनू गेले तिकडं.
हा.
चालले बाय.
हा, काळ्या.
काल्या ते काल्या
तुझं नाव काय आहे?
काल्या
हाय म्हणा, हाय.
काल्या, तुझं नाव काय?
त्याला विचार बघ, तुझं नाव काय आहे?
काळू, तुझं नाव काय रे?
काल्या काल्या.
काल्या.
काल्या नाव आहे तुझं, काल्या.
काळ्या. काय?
ए दीदी, जर तुला खाऊ घे, घे खाऊ, घे खाऊ.
हा, रावीला खाऊ.
हा, काल्याला खाऊ दिलाच नाही पण.
मग आता
काल्याला खाऊ
काल्याला खाऊ.
अगं रावी, ते खोटं खोटं आहे बाबू.
दे, खाऊ दे, खाऊ दे काल्याला.
काल्याला खाऊ. हा
खाऊ. हा.
हा, काल्या.
काल्या.
गारगाव.
जातो मग जा.
हो हो.
ए, तुझं कुठला गाव आहे का दीदी?
मग वाडा सांग, वाडा.
आला नाही वाडा.
वडा.
काय करतो? काय कर?
दब देतो.
हो, धर जेव.